नमस्कार मंडळी, स्वरगंगा या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या नवरात्रीनिमित्त देवी दुर्गा मातेचे अत्यंत सुंदर असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर का तुम्ही नवीन असाल तर स्वरगंगा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. नवरात्रीचा आला ग सण, नवरात्रीचा आला ग सण, आई अंबेचे घेऊया दर्शन, आई अंबेचे घेऊया दर्शन. नवरात्रीचा आला ग सण, नवरात्रीचा आला ग सण, आई अंबेचे घेऊया दर्शन, आई अंबेचे घेऊया दर्शन. सांज सकाळी मातेला पूजूया, रोज आईची आरती करूया. सांज सकाळी मातेला पूजूया, रोज आईची आरती करूया. भक्तिभावाने करूया आईचे पूजन, भक्तिभावाने करूया आईचे पूजन. आई अंबेचे घेऊया दर्शन, आई अंबेचे घेऊया दर्शन. नवरात्रीचा आला ग सण, नवरात्रीचा आला ग सण, आई अंबेचे घेऊया दर्शन, आई अंबेचे घेऊया दर्शन. दर्शन अंबेचे घेऊया, रूप सुंदराईचे पाहूया. दर्शन अंबेचे घेऊया, रूप सुंदराईचे पाहूया. गरबा खेळूया चला सारे मिळून, गरबा खेळूया चला सारे मिळून. आई अंबेचे घेऊया दर्शन, आई अंबेचे घेऊया दर्शन. खणा नारळाची ओटी भरूया, सुख जीवनी आईला मागूया. खणा नारळाची ओटी भरूया, सुख जीवनी आईला मागूया. दासी हे माला दे भक्तीचे वरदान, दासी हे माला दे भक्तीचे वरदान. आई अंबेचे घेऊया दर्शन, आई अंबेचे घेऊया दर्शन. नवरात्रीचा आला ग सण, नवरात्रीचा आला ग सण, आई अंबेचे घेऊया दर्शन, आई अंबेचे घेऊया दर्शन, आई अंबेचे घेऊया दर्शन. धन्यवाद.